मित्रांनो, आपली वर्ना देतोय सर्व्हिस सेंटरला सर्व्हिस करण्यासाठी. पिकअप ड्रॉप फॅसिलिटी अवेल केली आणि हा ड्रायव्हर फोटो काढतोय पाहताय. जसा हा ड्रायव्हर गाडीमध्ये बसेल, गाडी चालू करेल, इमिडिएटली माझ्या मोबाईलवर नोटिफिकेशन येणार आहे. हा गाडी कसा चालवतोय, ओव्हर स्पीड करतोय का नाही, मिसयूज करतोय का नाही, सर्व माहिती मला माझ्या मोबाईलवर मिळणार आहे, कारण गाडीमध्ये इन्स्टॉल केला आहे ट्रॅकर. हा आहे वन लॅबचं micro G P S tracking device. याला तुम्ही इन्स्टॉल करून कुठेही लपवू शकता आणि तुम्ही तुमच्या गाडीवर नजर ठेवू शकता. मित्रांनो, या ट्रॅकरचे काही तुम्हाला फीचर सांगतो. सेफ झोन अलर्ट. तुम्ही एक सेफ झोन क्रिएट करा, त्याच्या आतमध्ये गाडी आली, बाहेर गेली, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळणार आहे. गाडी चालू करताच तुमच्या मोबाईलवर इग्निशन अलर्ट सुद्धा येणार आहे. तुम्ही तुमच्या मित्राला गाडी दिली, त्याने ओव्हर स्पीडिंग केलं तर त्याचं नोटिफिकेशन सुद्धा तुमच्या मोबाईलवर मित्रांनो येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वायर्ड नको आहे तर तुम्ही वायरलेस सुद्धा G P S tracking device मागू शकता. हा मॅग्नेटिक आहे आणि विशेष म्हणजे टेन थाउजंड एम एचची बॅटरी मिळते, त्यामुळं पंचवीस तीस दिवस याला चार्ज करायचं टेन्शनच नाही. जर मित्रांनो तुम्ही वॉटरप्रूफ डिव्हाइस बघताय तर याचंच एक नेक्स्ट व्हर्जन आहे तर लोकशील, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हे जी पी एस ट्रॅकर खरेदी करायचं असेल, कमेंट करा, लिंक तुम्हाला डी एम येऊन जाईल. यांची लिंक माझ्या बायोमध्ये दिली आहे. तसेच हे अमेझॉन फ्लिपकार्टवर सुद्धा अवेलेबल आहे. ऑर्डर अवश्य करा आणि तुमची गाडी सेफ अँड सिक्युअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.